आता कडबाकुटी म्हणलं की फक्त हाय स्पीड आणि हाय स्पीड म्हणलं की फक्त इंडियन ॲग्रोची मार्केट जाम केलेली हाय स्पीड कडबाकुट्टी मशीन. शेतकरी बंधूंनो, दूध उत्पादक शेतकरी बांधवांना वरदान लाभलेली 3 HP single phase high speed कडबाकुट्टी मशीन आहे. कन्व्हेअर बेल्टमुळे मटेरियल टाकलायची गरज नाही, चारा ॲटोमॅटिक समोर ओढला जातोय, त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचा धोका नाही आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, चाऱ्याची साईज लहान आणि मोठी करण्यासाठी या कुटी मशीनला दोन गिअर आहेत. अर्धा इंच आणि 1 इंच अशा दोन साईजमध्ये तुम्ही चाऱ्याची कुटी करू शकता. 3 HP single phase 2800 RPM 100% copper वाइंडिंगची motor आपण या मशीनला जोडलेली आहे. तर कन्व्हेअर बेल्ट आणि गिअर असं हे मॉडेल या ठिकाणी तुम्ही पाहत आहात. तर शेतकरी बंधूंनो, Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही या मशीनचा लाईव्ह डेमो पाहू शकता. पाहिजे तो चारा सोबत घेऊन या, लाईव्ह कुठे करून पहा. हे दोन गिअर आहेत, तसेच पाठीमागे कन्व्हेअर बेल्ट आहे आणि मशीनला खाली टायर असल्यामुळे एका जागेवरून दुसऱ्या जागी तुम्ही घेऊन जाऊ शकता. पोर्टेबल आहे. कमी जागेत कमी वेळेत फास्ट काम करण्यासाठी अतिशय उपयुक्त असलेली ही हाय स्पीड कडबाकुटी मशीन आहे. तर एक तासात 1 ते 1.25 टनापर्यंत कटिंग क्षमता आहे. कटिंगसाठी चार हाय कार्बन स्टीलचे कटिंग ब्लेड आहेत, ज्याला दोन्ही बाजूनं धार आहे. तर एक साईड खराब झाली तर दुसरी बाजू तुम्ही पलटून टाकू शकता. तर सर्वच प्रकारचा ओला आणि सुका चारा तुम्ही या मशीनच्या माध्यमातून कट करू शकता. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. सबसिडी उपलब्ध आहे.